आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
ढालगाव येथे रेल्वेतून पडून सोलापूरच्या तरुणाचा मृत्यू. ढालगाव तालुका kavathemahankal येथे रेल्वेतून पडून सोलापूरच्या तरुणाचा मृत्यू झाला आहे. सदरची घटना सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू आहे. सूरज मदन गागडे वय पस्तीस, सीरा मस्जिद मेहतर वस्ती, सदर बाजार, सोलापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. सूरज गागडे हे कोणत्या तरी रेल्वेने प्रवास करीत असताना रेल्वेतून पडून गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले होते. या घटनेची माहिती kavathemahankal पोलीस यांना समजल्यानंतर घटनास्थळी kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे यांच्यासह पथकाने भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. सदरचा मृतदेह kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.